बुलढाणा जिल्ह्यात शेगाव तालुक्यात केस गळती, नख गळती, त्यानंतर आता रुग्णांना जाणवू लागला प्रचंड थकवा आणि चिडखोरपणा. प्रशासनाने आम्हाला वारेवर सोडल्याची नागरिकांची भावना. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव, नांदुरा, खामगाव या तालुक्यात गेल्या डिसेंबर महिन्यापासून नागरिकांना अचानक केस गळतीचा त्रास सुरू झाला होता आणि अनेकांना टक्कल पडलं होतं. त्यानंतर दोन ते तीन महिन्यानंतर याच रुग्णांचे नख विद्रूप होऊन नख गळण्याचे प्रमाण देखील वाढलं होतं. आता याच रुग्णांना थकवा, चिडखोरपणा जाणवत असल्यानं परिसरामध्ये चिंता वाढली आहे. ज्या केस गळती, नख गळती झालेल्या रुग्णांच्या रक्तांच्या नमुना सेलेनियमचे प्रमाण वाढलं होतं, अशाच रुग्णांना आता चिडखोरपणा आणि थकवा येतोय. अशा काही तक्रारी समोर आल्यानं परिसरामध्ये नागरिकांमध्ये पुन्हा एकदा भीतीचं वातावरण पसरलं. केस गळतीचा प्रकार समोर आल्यानंतर देशाच्या सर्वोच्च संशोधन संस्थेच्या पथकानं अर्थातच आयसीएमआरच्या पथकानं या भागाचा दौरा करून अनेक नमुने देखील तपासणीसाठी घेतले होते. मात्र चार महिने उलटूनही अद्यापही या पथकानं अहवाल सादर केला नाही. त्यानंतर नखगळती सुरू झाली. नखगळतीनंतरही केंद्राच्या विशेष पथकानं परिसराचा दौरा केला. मात्र काही दिवसातच नागरिकांना आता थकवा आणि चिडखोरपणा जास्तच प्रमाणात जाणवू लागल्यानं प्रशासनानं या परिसरातील नागरिकांना वारेवर सोडल्याची भावना नागरिकांमध्ये दिसून येत आहे.
प्राथमिक आरोग्य केंद्र बोनगाव अंतर्गत एकूण चार गावांमध्ये एकूण एकोणतीस नखांची समस्या असलेले रुग्ण आढळून आलेले आहेत. आम्ही याच्यावर प्राथमिक उपचार केलेले आहे व पुढील उपचारासाठी सईबाई मोठे उपजिल्हा रुग्णालय शेगाव येथे रुग्णांना संदर्भित करण्यात आलेले आहे. सेलेनियमचे वाढते प्रमाण याच्यामुळे हा ही समस्या असू शकते, हा आमचा प्राथमिक अंदाज आहे.